नमस्कार मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जून आणि आजसाठी आपण एक Trading स्ट्रॅटर्जी बघतोय. आजसाठी स्टॉक ऑफ the डेमध्ये मी तीन स्टॉक निवडलेले आहेत. त्यापैकी पहिला जो आहे तो B B T C करून कंपनी आहे, बॉम्बे बर्मा Trading कॉर्पोरेशन. सो याचा चार्ट माझ्यासमोर आहे. चार्टमध्ये बघूया काय दिसतंय. सो बेसिकली जे आजचा व्हॉल्यूम आहे, कालचा व्हॉल्यूम, ते ऑलमोस्ट साडेचार मिलियनपेक्षा जास्त असं व्हॉल्यूम झालेलं आहे. आणि जर तुम्ही इथे पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल, हे खूप अनएक्सपेक्टेड असं व्हॉल्यूम आहे. मागच्या पाच सहा महिन्यात याच्यामध्ये कधीच एक मिलियन पे मागच्या तीन चार महिन्यात म्हणजे दोन हजार चोवीसपासून याच्यामध्ये कधीच एक मिलियनपेक्षा जास्त शेअर्सची Trading झालेली नाही आहे, जी आज एकत्र मला दिसते. आणि ॲट the same time चार्टमध्ये काय दिसतं, त्याचा जो एक रेझिस्टन्स होता जो याने मार्चमध्ये एक केला होता, तर मार्चमध्ये जो याचा रेझिस्टन्स होता तो अठराशे पन्नासच्या आसपास होता आणि आज त्याने डिसिजिव्हली त्याच्यावर क्लोजिंग दिलेली आहे. दोन हजारच्या वर देखील हा शेअर आहे. सो इथे आजसाठी एक Trading बनते याच्यामध्ये पोझिशन. तर इथे कसा ट्रेड असू शकतो? याचा आर एस आय जो आहे तो ऐंशी आहे, म्हणजे हा ऑलमोस्ट ओव्हरबॉट झोनमध्ये जातोय. जर उद्या म्हणजे आता सव्वा नऊ वाजता जर स्टॉकने गॅप डाऊन ओपनिंग दिली आणि थोडा जरी आपल्याला खालच्या साईडला मिळाला तर तिथे तो घेता येईल. आणि याचा जो स्टॉप लॉस असेल तो अठराशे पन्नास हा स्टॉप लॉस असेल. आणि अपसाईडचं जे टार्गेट याच्यामध्ये बनतं आहे, सो टार्गेट तुम्ही इथे पाहू शकता की अनचार्टेड अनचार्टेड टेरिटरीमध्ये आहे स्टॉक, ऑल टाईम हायला आहे. त्याचं जे टार्गेट आहे ते मी मिनिमम इथे फाईव्ह पर्सेंट टार्गेट पकडून चालतो आहे. एवढी मुवमेंट आजच्या ओव्हरऑल मोमेंटमच्या बेसिसवरती मिळायला पाहिजे. बट इथे जी पोझिशन असेल ती मला इथे थोडी खाली घ्यायला आवडेल. सेकंड जो स्टॉक आहे तो Route Mobile आहे. याच्यामध्ये पण सिमिलर गोष्ट घडलेली आहे. याचा रूट मोबाईलच्या चार्टमध्ये लक्षात येईल. सर्वप्रथम व्हॉल्यूम आपण बघतोय तर पाच मिलियन एवढं व्हॉल्यूम ट्रेड झालेलं आहे. ॲट the same time इथे स्टॉकने काल काय केलेलं आहे तर काल बेसिकली याचा जो फिफ्टी डी एम ए होता आणि ट्वेंटी डी एम ए होता तर त्याला एक तिथे एक सपोर्ट घेतला पंधराशेच्या आसपास आणि सतराशे पन्नास म्हणजे कालच्या दिवसात अडीचशे रुपयाची मुवमेंट याच्यामध्ये आलेली आहे. आणि ॲट the same time तुम्ही इथे पाहाल तर इथे एक सतराशेचा रेझिस्टन्स होता जो याने ब्रेक करून आज ओपनिंग दिलेली आहे सतराशे पन्नासच्या आसपास, काल क्लोजिंग दिलेली आहे, माफ करा. सो आजसाठी इथे Trading पोझिशन काय बनते? सो माझा क्लोजिंग बेसिसवरती सतराशेच्या खाली जर क्लोज झाला तर तो माझा स्टॉप लॉस असेल. आणि जी अपसाईड टार्गेट जे माझं बनतं आहे तर त्यासाठी मला एकदा वीकली चार्ट काढावं लागेल, कारण हा जर तुम्ही या स्टॉकमध्ये बघाल तर याने एक चांगली रॅली दिली होती दोन हजार वीस एकवीसमध्ये. म्हणजे हा स्टॉक ऑलमोस्ट हजार रुपयाच्या आसपास याचा I P O आला होता आणि नंतर त्याने ऑलमोस्ट बावीसशे तेवीसशेपर्यंत याने अपसाईड दिली आणि तिथून एक दोन वर्ष हा करेक्शन फेजमध्ये होता. आज याचा वीकली चार्ट आहे आणि वीकली चार्टमध्ये तुम्हाला काय दिसतंय तर इथे करेक्शन झालं, त्याच्यानंतर एक कन्सॉलिडेशनची रेंज झाली आणि या वीकमध्ये असं वाटतंय की या कन्सॉलिडेशनचा ब्रेकआउट आपल्याला मिळतोय. सो हा वीक या स्टॉकसाठी फार क्रुशियल आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे पण त्याने सतराशे पन्नासला टच करून पुन्हा एक करेक्शन दिलं होतं. इथे परत एकदा त्याने अपसाईड द्यायचा प्रयत्न केला पण तिथे तो फिजल आउट झालेला आहे. परंतु या वीकमध्ये बघावं लागेल, फ्रायडेपर्यंत याच्यामध्ये जर क्लोजिंग सतराशे पन्नासच्या वर जर क्लोजिंग आली तर हा स्टॉक फर्दर अपसाईडसाठी प्लेस होतोय असं मला म्हणावं लागेल. आता याच्यामध्ये डिस्क्लेमर आहे, हा शेअर माझ्या लाँग टर्म पोर्टफोलिओमध्ये आहे आणि याच्यामध्ये मी लाँग टर्म दृष्टीने बुलिश आहे. याच्या ओव्हरऑल बिझनेस मॉडेल मी स्टडी केलेला आहे आणि मला त्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे. सो मी या शेअरमध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टर आहे हे तुम्हाला सांगायचं होतं. सो या वीकमध्ये बघूया पोझिशन काय बनतात. याच्यामध्ये जे पहिलं टार्गेट आहे ते अठराशे ऐंशीचं आहे. जर या वीक विदिन अ वीकचं टार्गेट तुम्ही विचारत असाल आणि याच्यावर मी एक अपडेट देईन जसं वीकली क्लोज येईल आणि त्याच्यानंतर फर्दर अपसाईड जर ही रॅली सस्टेन झाली आणि पुढे एक्सटेंड झाली तर आपला इथे ब्रेकआउट दिला असं आपण म्हणू शकतो. सो हा सेकंड स्टॉक होता. थर्ड स्टॉक जो आहे तो Alembic Ltd करून कंपनी आहे. बेसिकली फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये ए पी आयज म्हणजे तुमचे जे फार्मास्युटिकलच्या मेडिकल्स असतात, मेडिसिन्स असतात, माफ करा, त्या मेडिसिनसाठी लागणारे जे रॉ मटेरियल आहे त्याला ए पी आय म्हणतात. Alembic Ltd ही ते ए पी आय बनवायचं काम करते आणि यांची एक सिस्टर कंपनी अलेम्बिक फार्मा ती फायनल प्रोडक्ट म्हणजे प्रॉपर मेडिसिन बनवून ती मेडिकल थ्रू आपल्याला सेल करते. सो ही त्याची बॅकएंडची कंपनी आहे जी त्याचं जे रॉ मटेरियल आहे, कच्चा माल आहे, ते बनवायचं काम करते. याच्यामध्ये काय घडलेलं आहे तुम्ही ते पाहू शकत असाल. इथे याने लेवल दिली होती एकशे दहाची, तर एकशे दहाची लेवलला एक रेझिस्टन्स होता. इथे तो रेझिस्टन्स त्याने पिक केला आणि इथे त्याने करेक्शन दिलं ऐंशी रुपयापर्यंत. पुन्हा एकदा त्याने शंभर रुपयापर्यंत अपसाईड दिली, परत एक करेक्शन दिलं, परत एकशे दहाच्या आसपास एक अपसाईड देऊन परत एकदा एटी एटी फायपर्यंत करेक्शन दिलं. आणि आज जाऊन जर इथे पाहाल तर तुम्ही फ्राय कालच्या दोन दिवसाचा म्हणजे फ्रायडेचा आणि आजचा ट्रेड पाहाल तर इथे लक्षात येते की याने एक डिसिजिव्हली विथ व्हॉल्यूम एक ब्रेकआउट दिलेला आहे एकशे दहाच्या वर, म्हणजे एकशे दहाला इथे तो टच करून खाली येत होता आणि आजचा पूर्ण दिवस त्याने एकशे दहाच्या वर एकशे पंधराला आज क्लोजिंग दिलेली आहे आणि पूर्ण दिवस तो एकशे दहाच्या वर राहिलेला आहे. तो या शेअरमध्ये माझं याचा जो आर एस आय आहे तो आर एस आय पण बहात्तर आहे आजच्या घडीला, बहात्तरचा आर एस आय आहे. याचे इम्पॉर्टंट मुव्हिंग एव्हरेजपेक्षा वर आहे आणि याचा जो सुपर ट्रेंड इंडिकेटर आहे तो सुपर ट्रेंड इंडिकेटर पण पॉझिटिव्ह झालेला आहे. सो हा माझ्या रडारवरचा स्टॉक आहे. याच्यामध्ये टार्गेट काय बनत आहे, याच्यामध्ये टार्गेट पहिलं टार्गेट जे आहे ते एकशे वीस, सेकंड टार्गेट एकशे पंचवीस, थर्ड टार्गेट एकशे तीस असे तीन टार्गेट मला दिसत आहेत. याच्यामध्ये जो स्टॉप लॉस माझा असेल तो एकशे दहाचा रेझिस्टन्स असल्यामुळे इथे एकशे दहा ते एकशे सात ही रेंज जी आहे ती माझा स्टॉप लॉसची रेंज असेल. सो हा माझा एक Analysis होता अलेम्बिक लिमिटेडवर. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर जर आपला कव्हरेज हवं असेल तर कृपया ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.